नंदेश्वरला रोज रात्री श्री बाळकृष्ण माऊलींच्या घरी वा देवालयात परमार्थ चर्चा चाले. अनेक अनेक सज्जन या चर्चेत सामील होत. एकदा चडचणचे व्यापारी श्री करबसप्पा औटगार हे व्यापाराच्या निमित्ताने नंदेश्वरी आले होते. ते गुरुपुत्र होते. श्रेष्ठ नामचिंतामणी श्री गिरीमल्लेश्वर महाराज यांचा अनुग्रह त्यांना लाभला होता. तेही नंदेश्वरी या परमार्थ चर्चेत सामील झाले. त्यांनी ही सारी चर्चा ऐकली. ते सहज म्हणाले, कागदी लिहिता नामाची साखर, चाटिता मधुर केवी वाटे. शुष्क अध्यात्म चर्चेने काही पदरात पडणार नाही. शब्दाने बोलता देव नये हाता, शब्दाची ती कथा वावगीच. आत्मज्ञान आत्मसाक्षात्कारी सत्पुरुषाकडून प्राप्त होते. आत्मज्ञान अनुसरण्याने अनुभवाचे ठाणे सापडते. त्यातच मानवी जीवनाचे प्राप्तव्य आहे. तुम्ही मंडळी परमार्थ चर्चा करता, चांगली गोष्ट आहे, परंतु जीवनी गुरु दाविलिया वाटा असे घडले पाहिजे. त्यासाठी तुम्ही इंचगिरीस जा, तेथे श्री गिरीमल्लेश्वर महाराजांचा अनुग्रह घ्या. कृतार्थ चिरकृतार्थ व्हाल. मनाच्या आवडीने होकार भरला, जणू ईश्वरांनीच त्यांना पाठविले. आपैसा श्रीगुरु दर्शनाचा समय समीप आला. श्री बाळकृष्ण माऊलींची चडचण येथील व्यापारी करबसप्पा यांच्याशी भेट झाल्यानंतर त्यांनी श्री माऊलींना श्रावण शुद्ध पंधरवाड्यात इंचगिरीस येण्याची सूचना केली. जणू श्री बाळकृष्णाच्या तपस्येनेच करबसप्पांना नंदेश्वरी ओढून आणले. एखादा दिवस राहून करबसप्पा आपल्या गावी परतले. मंडळी श्रावण महिन्याची वाट पाहत होती. चित्ती गुरुगृह स्थिर झाले. बाळकृष्णाच्या मनी म्हणे कै हे बिरडे फिटेल, कै तो स्वामी भेटेल, युगाही हुनी वडील निमिषमानी असे चिंतन होते. श्री बाळकृष्ण माऊली त्यांचे सखे सवंगडी श्री शामराव विठू पाटील, श्री पांचाळ सुतार, श्री नामा गडदे, श्री गोविंद बेलदार आदी मंडळी शके अठराशे छप्पनच्या आषाढ मासी आषाढ संपता संपता इंचगिरीस दाखल झाले. मनी वसे ते स्वप्नी दिसे असा नियतीचा नियम असला तरी त्याला परमेश्वरी संकेत उदित व्हावा लागतो. भल्या पहाटीची वेळ असावी. श्री संत गिरी मल्लेश्वर महाराज बाळकृष्णांच्या स्वप्नी दाखल झाले. बाळ उठ, माझा अक्षय्य वरदहस्त तुझ्या माथी आहे, अशी वाणी कर्णरंध्रा घुमली. शब्दपाठी अवतरे कृपा आधी असे घडले. झोपेतून जागे होत असतानाच काकड आरतीचे ते सूर पुन्हा श्रवणी आले. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा, सरली निद्रेची वेळा. संत साधू मुनी अवघे झाले ती गोळा.
सोडा शेज सुख आता पाहू द्या मुखकमळा, आता पाहू द्या मुखकमळा, उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा. गिरीधर प्रभू प्रत्यक्ष दर्शन. श्री बाळकृष्ण माऊली आपल्या सवंगड्यासह शके अठराशे छप्पनच्या आषाढ मासी आषाढ संपता संपता इंचगिरीस दाखल झाले. इंचगिरी हे संत क्षेत्रच बनले होते. अनेक नामधारकांचा मेळावाच तेथे उपस्थित होता. सकाळचे नामस्मरण ध्यान सुरू झाले. नीरव शांतता दाटली. चित्तवृत्तीचा ध्यास निखळ नामात लीन झाला. निर्मल, निष्कलंक आणि निस्पृह साधकांचा प्रचंड थवा पाहून मंडळी थक्क झाली. चार पाच तासांचे ध्यान संपले. दासबोधाचे वाचन झाले. दासबोध जो दास होतो त्याला समजतो. आरती झाली. सायंकाळच्या प्रवचनासनावर श्रीमंत संत श्री गिरीमल्लेश्वर महाराज विराजमान झाले. ती तेजपुंज मूर्ती, मुखावरील नयन दीपवणारे तेज, ब्रह्मरूपी काया असा वैभव पाहून बाळकृष्ण पंत मनोमन आनंदले. तो मज व्हावा, तो मज व्हावा ही वृत्ती उफाळून आली. प्रवचनातील त्यांच्या निखळवाणीने श्री माऊली अधिक आकर्षित झाले. जणू जन्मोजन्मीचा सांगाती भेटल्याचा परमानंद झाला. मधुर मधुर प्रवचन पूर्णावले, पण तो प्रसंग चित्तातून सरकेना. सारी साधक मंडळी स्नानादी प्रातःविधी संपवून ध्यानमंडपी आली. त्याबरोबर बाळकृष्ण पंतही आले होते. श्रींची पूजा झाल्यावर सद्गुरूंचा गजर करून सारी मंडळी ध्यानाला बसली. एवढ्यात करबसप्पा बाळकृष्णांच्याकडे आले आणि म्हणाले, तुम्हाला श्री गुरुदेवांनी बोलावले आहे. स्वये गुरुनीच धाडिले अशा आनंदाने ते श्री गुरु आसनासमीप आले. आभावितपणे दंडवत प्रणाम केला. आनंदाचे प्रेमाश्रू बरसू लागले. प्रसन्नपणे श्री गुरूंनी अनुग्रह दिला. माथा हात ठेविला, थापटीला जैसा. क्षणार्धात त्या कृपाकराने आणि कृपा कटाक्षाने श्री बाळकृष्ण आनंदाच्या तरंगावर विराजमान झाले. श्री गुरूंचाच आनंद त्यांचे हृदयी स्थिर झालेचा अनुभव येत होता. अनवरत आनंदाचा वर्षाव होऊ लागला. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतीये अशी स्थिती झाली. श्री गुरु समोरच श्री माऊली आसनस्थ होऊन ध्यानस्थ झाले. देहभान हरपले. मी तूपणाची बोळवण झाली. अंतःकरणातून मी माझी आठवणही संपवली. श्री गुरुच देव, देवच श्री गुरु हा विचार स्थिर झाला. संसाराचे भानच गेले. श्री गुरुचे रुपडे उपासी ध्यानी अशी ध्यानमुद्रा सहा तास अखंडपणे प्रवाहित होती. ऐक शिष्या येथींचे वर्म, स्वये तुची आहे परब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको.
श्री गुरु गजरातच ध्यान पूर्णावले. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी, असा श्री गुरु धर्म जागला. नंतर भजन, आरती, प्रसाद ग्रहण, दुपारी पोथी वाचन असा नित्य कार्यक्रम सुरू झाला. एक महिना अशी श्री गुरु सानिध्यता लाभली. कोटी जन्माच्या सदाचाराचे फलित पदरी पडले.